एम बी एच्या शिक्षणाच्या प्रवेशाची वाढ एम बी ए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा वास्तुविशारद अभ्यासक्रम प्रवेशासाठीही मुदतवाढ अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचा निर्णय महायुती सरकारनं विद्यार्थ्यांना दिलासा एम बी ए अभ्यासक्रमासाठी तेवीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ महाराष्ट्रात एम बी ए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सी ए टी सी वाढवण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत एम बी एची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने तंत्र शिक्षणाअंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढ वाढव वाढवली आहे यामध्ये प्रथम वर्षे आणि द्वितीय वर्षे लॅटरल प्रवेशाची ही मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅप थेरीनंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एम बी ए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत राबवली जाणार आहे महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे महायुती सरकारमुळे एम बी ए विद्यार्थ्यांना दिलासा